गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत जे तुम्हाला उत्सुकता आहे, नेमका निकाल कधी लागणार आहे, परिवीक्षिका अधिकारी ज्या पदाकरिता खूप सारी कॉम्पिटिशन होती, महिला व बाल विकास विभागांतर्गत ही परीक्षा टीसीएस कंपनी मार्फत घेण्यात आलेली होती. ही जी परीक्षा आहे दोन हजार चोवीस मध्ये जाहिरात आली होती, एकतीस डिसेंबर पर्यंत तुमचे फॉर्म भरण्याची वगैरे डेट होती आणि दोन हजार पंचवीस मध्ये काय झालेलं आहे, तुमची परीक्षा कंडक्ट करण्यात आलेली होती. तर याच्या मेरिट लिस्ट लागलेली आहे, परंतु आता आपण जी वाट बघतायत अंतिम निवड यादी संदर्भात, तर त्या संदर्भात आपण माहिती देणारच आहोत. निकाल कधी लागणार आहे, साधारणतः जॉईनिंग कधी मिळणार आहे तुम्हाला आणि पुढची जाहिरात कधी येणार आहे ते तर आपण सांगणार आहोत. पण सर्वात महत्वाची जी बाब आहे तुमच्या जॉईनिंगच्या दृष्टीने, जे की अंतिम निवड यादी लागल्यानंतर साधारणतः पंच्याहत्तर दिवसानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डीव्ही साठी बोलवलं जाणार आहे. तर त्याकरिता महत्वाची डॉक्युमेंट कोणकोणती आहेत, कोणती लागणार आहेत ते आपण त्याची लिस्ट बघणार आहोत. ओके, तर त्या अगोदर अंगणवाडी डबल अकॅडमी मध्ये एक जुलै दोन हजार पंचवीस पासून सर्व बॅचेस आहेत, सरळ सेवा असेल किंवा अंगणवाडी एएनएम जीएनएम सर्व बॅचेस आपण स्टार्ट करत आहोत. याचे डेमो क्लास असणार आहेत आज आणि उद्या आणि परवापासून पहिल्या टॉपिक पासून शिकवला शिकवण्याकरिता सुरुवात करणार आहोत. तर या बॅचेस आहेत अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्ही बॅचेस असणार आहेत. अंतर्गत मध्ये ग्रामीण आणि शहरी भरतीकरिता शहरीची दोनशे बहात्तर पदाची आलेली आहे, परत सरळ सेवेची येणार आहे आणि अंतर्गत ग्रामीणची पण जाहिरात येणार आहे. तर यामध्ये तुम्हाला तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव असेल किंवा टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स असतील, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल, सर्व काही फॅसिलिटी तुम्हाला दिल्या जाणार आहे. तर याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या अकॅडमीचा नंबर आहे, यावरती काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ नाही घेणार. जास्त आपला जो महत्वाचा बाब आहे की महिला व बाल विकास परीक्षा W C D women and child development exam जी होती तुमची टीसीएस कंपनी मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेण्यात आली होती. त्या अर्थाने नॉर्मलायझेशन झालेला आहे आणि थोडेसे मार्क काही महिलांचे वाढलेले आहेत, कोणाचे कमी झालेले आहेत. तर आता तुमचं जे अंतिम निकाल आहे तो कधी लागणार आहे किंवा साधन नियुक्ती कधी मिळणार आहे या संदर्भामध्ये तुम्हाला प्रश्न पडला असेल. दोनशे छत्तीस पदाकरिता हे पुणे महिला बाल विकास आयुक्तालयामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. तर ते आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत निकालासंदर्भात अपडेट. परंतु त्या अगोदर तुम्हाला इम्पॉर्टंट डॉक्युमेंट लिस्ट जी तुमचे कागदपत्र पडताळणी होणार आहे त्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत तर बघायचं आहे आपल्याला. दहावी बारावी आणि जो तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे कोणतंही असेल तर त्याचं फायनल मेरिट तुमचं डिग्री सर्टिफिकेट आणि मार्क मेमो असेल. दहावीचे दोन आणि बारावीचे दोन, साधारणतः सहा सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. आणि ज्यांचे हरवले असतील काय किंवा गाळ झाले काही झालं असेल किंवा चोरीला गेले असतील तर तुम्हाला डुप्लिकेट सर्टिफिकेट पण युनिव्हर्सिटीमध्ये मिळून जातात. ठीक आहे. त्यानंतर आहे कास्ट सर्टिफिकेट, सर्वात महत्वाचं आहे. तुम्ही कॅटेगरीमध्ये जर असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि त्यासोबतच चालू आर्थिक वर्षातील non creamy layer N C L certificate असणे गरजेचं आहे. ज्या महिलांचा पंचवीस एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला जर व्हॅलिडिटी संपत असेल तर त्यांनी नवीन काढून घ्यायचं आहे. आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला हे सर्टिफिकेट तहसील ऑफिस मधनं मिळून जाते. ठीक आहे. तुम्ही डॉक्युमेंट अपलोड वेगळं केलेलं आहे, म्हणजे मागचं केलेलं आहे, मागच्या आर्थिक दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षातला, आता तुम्हाला पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षातला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गरजेचं आहे. त्यानंतर डोमासाईल एज नाही आणि नॅशनल नॅशनॅलिटी जे सर्टिफिकेट आहे, म्हणजे तुम्हाला डेट ऑफ बर्थ तुमची कोणती आहे ओरिजिनल, आणि डोमासाईल म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का आणि भारताचे नागरिक आहात का याकरिता नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, ते तीनही जे घटक आहेत सांगितलेले एका सर्टिफिकेटमध्ये नमूद असतात, अगोदर सेपरेट होते. त्यानंतर आहे बघा लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे त्यांच्याकरिता ही बाब लक्षात घ्यायची आहे की तुम्हाला हे तुम्हाला देण्यात आलं होतं किंवा तुम्ही अपलोड केलं होतं, तर यामध्ये तुमचं अं, बाळाचं तुमचं डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आणि कोणत्या परीक्षेकरिता कोणत्या पदाकरिता तुम्ही फॉर्म भरलेला आहे ते मेन्शन करणं गरजेचं आहे. ओके. त्यानंतर आहे मॅरेज सर्टिफिकेट, ज्या महिलांचे लग्न झालेले आहे त्यांच्या नावामध्ये बदल झालेला आहे त्यांनी काय करायचं आहे, मॅरेज सर्टिफिकेट काढायचं आहे किंवा गॅजेटमध्ये भारतीय राजपत्रामध्ये तुमची नोंद झालेली आहे का, नावामध्ये नावाची नावामध्ये बदल झालेला आहे ते पण सर्टिफिकेट गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे कंपल्सरी नाहीये. कास्ट व्हॅलिडिटी ज्या कॅटेगरीमध्ये येत आहेत ज्यांना कास्ट व्हॅलिडिटी नाहीये सध्या, परंतु कधी लागणार आहे तुम्हाला एक दोन वर्षानंतर मागितली जाणार आहे जॉईनिंग झाल्यानंतर. एक तर कास्ट व्हॅलिडिटी जी आहे दोन प्रकारे निघत असते, ज्यावेळेस तुमचं शिक्षण चालू आहे किंवा तुम्हाला जॉब लागलेला आहे, सर्व्हिस, जॉब आणि सर्व्हिस वेगळा आहे. सर्व्हिस ज्यावेळेस लागते गव्हर्नमेंट सर्व्हिस त्यावेळेस तुम्हाला ते मिळत असते समाज कल्याण ऑफिस मधनं. ठीक आहे, त्याचं काय टेन्शन घेऊ नका. जे महत्वाचं आहे बघा स्वयं घोषणापत्र, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला होता त्यावेळेस लिहून दिलं होतं, जर आपण बॉन्ड म्हणतो, मी सर्व वरील उमेदवार फॉर्म भरत आहे आणि जे काही आक्षेप किंवा काही नमूद केलेली असेल खोटी माहिती त्याकरिता मी काय जबाबदार असणार आहे, ते स्वयं घोषणापत्र तुम्हाला प्रिंट काढून घ्यायचं आहे. आणि कोणतंही तुमचा आधार असेल किंवा वोटिंग असेल किंवा लायसन कार्ड ओळखीकरिता ते एक डॉक्युमेंट महत्वाचं आहे. त्यानंतर ऍडमिट कार्डची तुम्हाला सांगितलं होतं मी झेरॉक्स काढून ठेवायची आहे, नसेल तर तुम्हाला लिंक उपलब्ध करून दिली जाणार आहे ज्यावेळेस अंतिम निवड यादी लागणार आहे. आणि फॉर्मची प्रिंट म्हणजे ऍप्लिकेशन तुम्ही ज्यावेळेस फिलअप केलेलं आहे त्यावेळेस सेव्ह करा म्हटलं होतं किंवा झेरॉक्स काढून ठेवा म्हटलं होतं, त्याचे एक प्रिंट गरजेची आहे. म्हणजे साधारणतः हे बारा आणि इकडचे जे डबल सांगितलेले तुम्हाला दहावी बारावी आणि ग्रॅज्युएट सर्टिफिकेट हे तीन म्हणजे बारा तीन पंधरा सर्टिफिकेट तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला लागणार आहे. तुम्ही एकदा स्क्रीनशॉट काढू शकता, काढण्या आवश्यक वाटत असेल म्हणजे तुम्हाला फाईलमध्ये तुमच्या चेक करता येतील कोणकोणते डॉक्युमेंट गरजेचे आहेत, म्हणजे आहेत का नाही आपल्याकडे, नसतील तर काढून घेता येणार आहेत, वेळ आहे अजून तुमच्याकडे. आणि त्यानंतर सर्वात महत्वाचं तुम्ही ज्या बाबीकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघताय. जाहिरा जाहिराती संदर्भात माहिती, नवीन जाहिरात कधी येणार आहे, समाज कल्याण असेल किंवा महिला बाल विकासची असेल किंवा अंतिम निकाल कधी लागणार आहे, तर याचा साधारणतः निकाल आपल्याकडे जी माहिती मिळालेली आहे किंवा आपण जी इन्क्वायरी केलेली आहे डब्ल्यूसीडी आयुक्तालयामध्ये, तर साधारण एकतीस जुलै पर्यंत तुमचा अंतिम निवड यादी लागणार आहे. त्यानंतर वीस ते पंचवीस दिवसामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि साधारणतः आचारसंहिता लागण्यापूर्वी तुमची जॉईनिंग पण तुम्हाला दिली जाणार आहे. परीक्षिका अधिकारी असेल, निम्न श्रेणी लघुलेखक असेल, उच्च श्रेणी लघुलेखक, या सर्व पदांचं अंतिम निवड यादी सोबतच जाहीर होणार आहे. आणि नियुक्ती संदर्भात सांगितलेला निकाल पण तुम्हाला सांगितलेला आहे. त्यानंतर बघा, एक जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे आजपासून सर्व बॅचेस सर्व विषयाच्या बेसिक पासून स्टार्ट होत आहेत. आज तुम्हाला आज आणि उद्या दोन दिवस डेमो क्लासेस सर्व याचे युट्यूबला पाहायला मिळणार आहेत. थेरी लेक्चर असणार आहे, त्याचा लाभ घ्यायचा आहे. तुम्हाला नक्की आवडल्यानंतर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर असेल, अंतर्गत शहरी आणि ग्रामीण अंगणवाडी मुख्य सेविका, सरळ सेवा भरती आगामी दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीकरिता या बॅचेस आपण स्टार्ट करत आहोत. यामध्ये आपल्याला सर्व काही जे फीचर्स आहेत, सेम टेस्ट सिरीज असेल, ई बुक नोट्स असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असतील, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल, कोणतंही हे जे आहे पर्सनल गायडन्सची बॅच असेल, तुम्हाला या नंबरवरती कॉल केल्यानंतर eight zero one zero four five double seven six zero संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. ओके, बाकी अपडेट आल्यानंतर, निकाल वगैरे लागल्यानंतर तुम्हाला कळवण्यात येणार आहे. ओके, thank you सर्वांचे.